मजूर सहकारी संस्था आणि सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना एक खुश खबर आहे. गृहनिर्माण मंत्रालयाने चौदा फेब्रुवारी रोजी एक जी आर प्रसारित केलेला आहे आणि त्या जी आरनुसार आता दहा लाख रुपयापर्यंत जी कामं विना निविदा मिळायची ती आता पंधरा लाखांपर्यंत मिळणार आहेत. म्हणजे एक एप्रिलपासून हा जी आर लागू होणार आहे. मजूर सहकारी संस्थांना त्यांच्या तेहतीस टक्के कोट्यातील जी कामे दहा लाख रुपयापर्यंत जी मिळत होती ती आता पंधरा लाख रुपयापर्यंत मिळतील. सुशिक्षित बेरोजगार अभियंता यांना त्यांच्या तेहतीस टक्के कोट्यातील कामं जी दहा लाखापर्यंत मिळत होती ती आता पंधरा लाखांपर्यंत मिळतील. त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची निविदा काढली जाणार नाही. आणि जे नोंदणीकृत ठेकेदार आहेत त्यांना त्यांचा कोटा चौतीस टक्केचा होता. म्हणजे तेहतीस टक्के सोसायटी, तेहतीस टक्के सुभे आणि चौतीस टक्के नोंदणीकृत ठेकेदार. आता हे चौतीस टक्के कोट्यातील जी कामं आहेत ती पंधरा लाखांपर्यंत ही वृत्तपत्रांमध्ये जाहिराती देऊन ती त्यांना देण्यात येणार आहेत. आता मजूर सहकारी ज्या संस्था आहेत त्यांना प्रत्येक वर्षी एक कोटीपर्यंत आणि ई निविदामार्फत दोन कोटी अशी एकूण तीन कोटीची कामं ही दरवर्षी दिली जातील. त्याच्यापैकी एक कोटीपर्यंतची कामं जी आहेत ही विना निविदा ही त्यांना देण्यात येणार आहेत. पंधरा लाखांच्या वर ही ई निविदा काढूनच ही कामं त्यांना द्यावी लागतील. गृहनिर्माण विभागाने जो चौदा फेब्रुवारीचा जी आर काढलेला आहे त्या जी आरमध्ये ही मजूर सहकारी संस्था आणि सुभे यांना खुश खबर देण्यात आलेली आहे.